खुलताबाद 4-4.5 किलोमीटरचं अंतर आहे. खुलताबाद येथे औरंगजेबाची समाधी आहे. त्या समाधीवरून संपूर्ण महाराष्ट्रात आज रणकंदन उसळलेला आहे. याकडे कसं बघताय आणि काय सांगणार, काय निर्णय घेणार?
विशेष म्हणजे हा इतिहास आहे, इतिहास झाकत नसतो. कोणी काही जरी बोललं तरी आपल्या आपल्या सतसत विवेकबुद्धीने काम करायचं असतं. बरेच दिग्गज लोक म्हटले ती समाधी उखडून टाका, परंतु आम्ही याचं समर्थन करणार नाही. याचं कारण असं आहे, ज्या औरंगजेबाला संपूर्ण हिंदुस्थानवर राज्य करायचं होतं तो औरंगजेब सह्याद्री काबीज करण्यासाठी याच भूमीत आला होता. त्याला स्वराज्याचा एक खण सुद्धा घेता नाही आला, त्याला इथंच मरावं लागलं. हा इतिहास आहे आणि साक्ष आहे. त्यामुळं त्याची कबर उद्ध्वस्त जर केली तर येणाऱ्या पिढीला आपण काय सांगू? त्यामुळं ती समाधी उद्ध्वस्त करता येणार नाही. कारण येणाऱ्या पिढीला आपण काय सांगणार आहे? छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची हयात गेली याच्या औरंगजेबासोबत लढण्यासाठी. त्यामुळे समाधी, सॉरी, ही त्याची कबर तिथं असली पाहिजे. कारण येणाऱ्या पिढीला सांगता आलं पाहिजे, जो औरंगजेब या भूमीवर आक्रमण करण्यासाठी आला होता त्याला इथंच मारावं लागलं. हा इतिहास आहे, ही साक्ष आहे, ही पराक्रम साक्ष आहे.
कबरीवरून जे राजकारण पेटलेलं आहे महाराष्ट्रात, याकडे कसं बघायचं?
ते राजकारण, आम्ही राजकारण बोलणार नाही.
एक मिनिट, मला कबरीबद्दल सांगायचंय. तुम्ही
एक मिनिट, एक मिनिट.
मला एकच सांगायचं की तुम्ही प्रतापगडाच्या पायथ्याशी गेले तर तिथं अफजल खानाची कबर छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधायला लावली. शिवनेरीवर गेला तर तिथं तुम्हाला मस्जिद दिसेल. रायगडावर देखील छत्रपती शिवाजी महाराजांनी मस्जिद बांधलेली आहे. म्हणजे शिवाजी महाराजांच्या विचारामध्ये मुसलमानाला विरोध नव्हता. ह्या स्वराज्यावर, ह्या देशावर जे जे वक्र नजरेनं पाहत होते त्या हरामखोराच्या विरोधात शिवाजी महाराज होते. म्हणजे शिवाजी महाराजांच्या विचारानं कुण्या एका विरोधात शिवाजी महाराज नव्हते. आज जी औरंगाबादची कबर जी छत्रपती संभाजीनगरला आहे ती राहिली पाहिजे, कारण तो शत्रू आहे आणि शत्रू महाराष्ट्राचे लचके तोडण्यासाठी आला होता, पण त्याला लचका तोडता आला नाही. शेवटी त्याला मरावं लागलं, त्याला ह्याच मातीत गाडावं लागलं आणि मराठ्यांनी ह्याच मातीत गाडले हे येणाऱ्या पिढीला सुद्धा कळायला पाहिजे, म्हणून त्याची कबर इथं राहिली पाहिजे.
छत्रपतींकडे पण मुस्लिम समाज होता आणि औरंगजेबाकडे पण मराठा समाज होता.
म्हणतात हा ना.
मग हा मुस्लिम मराठा, हिंदू मुस्लिम हा वाद का?
त्याला वाद मला असं सांगायचंय की औरंगजेबाकडे जे हिंदू होते ते भीतीपोटी होते. त्यांना त्यांचं वतन टिकवायचं होतं, त्यांना त्यांचं राज्य पण टिकवायचं होतं, म्हणून भीतीपोटी ते औरंगजेबाकडे होते. परंतु छत्रपती शिवाजी महाराजाकडे सगळ्या जाती धर्माचे जे मावळे होते ते प्रेरणेचे होते, विचाराचे होते, विचाराने पेटलेले होते आणि स्वाभिमानी होते. हा फरक त्या दोघांमधला आहे.
आज महाराष्ट्रात जाती जातीमध्ये दोन जात, खास करून दोन जातीमध्ये तेढ निर्माण केल्या जात आहे. कोणीही उठतंय, औरंगजेबाच्या कबरीवर स्टेटमेंट करतंय आणि त्याच्यावरून दोन समाजात तेढ निर्माण होत आहे. मग कसं बघायचं याकडे? आणि जर औरंगजेबाची कबर जर आपण उकरून फेकतोय, आता कोटकर साहेबांनी जसं सांगितलं, तर नंतर छत्रपतींचा इतिहास सांगायचा कसा? छत्रपती कोणाच्या विरोधात लढले, काय सांगायचं, काय वाटतं?
बघा, कबर काढण्याच्या विरोधात सगळ्या मराठा संघटना विरोधात आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकही मुस्लिमाची कबर पाडली नाही, एकही मस्जिद पाडली नाही. आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे आहेत आणि त्यांच्या विचारानं चालणारे लोक आहेत आम्ही. त्यामुळे आम्ही वेगळा विचार करणार नाही. ही जी कबर आहे ही शत्रूची कबर आहे, ही लोकांना कळाली पाहिजे की ज्यांनी आपल्या महाराष्ट्रासाठी लचके तोडले त्याची कबर या ठिकाणी.
महाराज बोलतो. महाराज.
महाराजांना.
2-4 वर्षामध्ये
बघा, या महाराष्ट्रामध्ये काही राजकीय किडे आहेत, ते राजकारणासाठी वळवळ करत असतात. त्यामुळे त्या राजकीय किड्याला बाजूला सोडून द्या, पण सामाजिक विचार करणारे आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत आणि मावळे हे शिवरायांच्या विचारानंच चालतील. त्यामुळे कबरेला काही प्रॉब्लेम येणार नाही.
महाराज बोलतो. ही जयंती देखील शिवजयंतीप्रमाणेच भव्य दिव्य अशी साजरी व्हावी. ज्याप्रमाणे 12 जानेवारीला सिंदखेड राजाला मातृतीर्थाचा दर्जा जो मिळालेला आहे तसा सेम दर्जा पितृतीर्थ म्हणून वेरूळला मिळावा ही आमची अग्रगण्य मागणी आहे. आणि 17 मार्च 2025ला शहाजी महाराज जयंतीच्या पूर्वसंध्येला संध्याकाळी 7 वाजता 4031 दिव्यांचा भव्य दीपोत्सव साजरा करतोय. 18 मार्चला म्हणजे ज्या दिवशी महाराजांची जयंती आहे त्या दिवशी सन्मान्य संघर्ष मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत शिवरायांच्या सोबत जे 18 पदाचे मावळे स्वराज्याच्या लढ्यामध्ये सामील होते त्या मावळ्यांच्या पूर्वजांचा सत्कार, त्या मावळ्यांच्या वंशाचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. 10 वाजेला शहाजीराजे महाराजांना अभिवादन करून 10:30 वाजता मान्यवरांच्या शुभ हस्ते शिवकालीन जे शस्त्र आहे, दांडपट्टा असेल, तलवारबाजी असेल, ढाल असेल, विटा हत्यार असेल, बाणा हत्यार असेल, अनेक नाना प्रकारचे हत्यार असतील, त्या हत्यारांचं प्रदर्शन त्या ठिकाणी होणार आहे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये. शस्त्र प्रदर्शन 2 दिवस चालू असेल. 18 मार्च सकाळी 10, 10:30 ते रात्री 9 आणि 19 मार्च सकाळी 9 ते रात्री 9:30 वाजेपर्यंत. या सर्व उत्सवामध्ये सर्व समाज बांधवांनी हिरिरीने भाग घेऊन अतिशय प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित राहून जयंतीला आज उपस्थिती दर्शवायची आहे.
उपस्थिती कोणाची असणार आहे?
सन्माननीय संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये ज्या 18 प्रकारच्या मावळ्यांनी रक्त सांडलं, त्यांच्या ताकदीवर स्वराज्य उभं होतं, त्या मावळ्यांचे वंशज त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
वंशजांची उपस्थिती अपेक्षित आहे? किती घराणे?
गेल्या वर्षी 19 घराण्याचे वंशज उपस्थित होते. या वर्षी 2-3 प्लस राहतील, 20 ते 22 वंशज राहतील.
समाजाला काय आव्हान करणार?
समाजाला विनंती आहे, आपण मोठ्या संख्येने या जयंतीला यायचं आहे. आणि विशेष म्हणजे या जनजीवन जगत असताना विविध क्षेत्रात सामाजिक उल्लेखनीय सामाजिक कार्य करणाऱ्या समाजसेवकाचा त्या ठिकाणी सन्मान होणार आहे. त्यामुळं बहुसंख्य लोकांनी जयंतीला यायचं आहे. धन्यवाद.
येत्या
18 मार्च.
18 मार्च रोजी स्वराज्याचं पितृतीर्थ श्री क्षेत्र वेरूळ या ठिकाणी ज्याप्रमाणे 12वं ज्योतिर्लिंग म्हणून जगभरातून भाविक घृष्णेश्वराच्या दर्शनासाठी येतात, घृष्णेश्वरानंतर वेरूळ नगरीला वेगळी ओळख जर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये खऱ्या अर्थानं असेल तर या राज्यामध्ये साधू संतांच्या विचाराचं हिंदवी स्वराज्य ज्या राजानं सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये विखुरलेला मर्द मराठ्याचा बहुजन समाजामध्ये राष्ट्रभक्तीचं स्फुल्लिंग चेतून स्वराज्याची निर्मिती केली. न्याय नीती संपन्न राज्य म्हणजे जगाला पार इंग्रजापर्यंत आदर्श असणारं स्वराज्य. इंग्रजाचे जे काही अधिकारी होते त्यांनी सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांसारखी माणसं आमच्याकडे असती तर आज आम्ही आर्थिक महासत्ता बनलो असतो. एवढं प्रेरणादायी राज्य या महाराष्ट्रात ज्यांनी निर्माण केलं त्यांचे पूर्वज मूळ पुरुष भोसल्यांचे मूळ असणारा घराणा हा श्री क्षेत्र वेरूळचा आहे. आणि त्याच भूमीमध्ये स्वराज्याची संकल्पना खऱ्या अर्थानं ज्यांच्यामध्ये मनामध्ये रुजली ते स्वराज्य संकल्प शहाजीराजे यांची जयंती या ठिकाणी तिचा उत्सव हा महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना, छत्रपती शिवप्रभूच्या धर्मवीर संभाजी महाराजांच्या विचारावर चालणाऱ्या लोकांना सोबत घेऊन साजरा होतो. ही अतिशय आनंदाची बाब आहे.
महाराज, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील, विदेशात त्यांच्यावर PhD आहे, विदेशात त्यांना शिकवलं जातं आणि आपल्याकडे तो इतिहास खरा का खोटा याच्यातच आपण अजून अटकून पडलोय. कसं बघायचं याकडे?
इतिहास हे बघा, खरा खोटा या वादाकडे आपल्याला जायचं नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा धर्मवीर संभाजी महाराज असतील यांचे जो इतिहास घडलेला आहे, या भूमीत जी जी घटना त्यांची घडलेली आहे ती मनगटाच्या जोरावरती घडलेली आहे. त्यांनी माणसं गोळा केली, माणसं उभी केली, आतून बाहेरून माणसं मानसिकदृष्ट्या सुद्धा शारीरिकदृष्ट्या सक्षम केली आणि त्या प्रत्येक माणसाला जवळ करीत त्यांनी इथे इतिहास निर्माण केला. तलवारीच्या जोरावर लिहिला गेलेला इतिहास म्हणजे निर्माण झालेला इतिहास छत्रपती शिवाजी महाराजाचा आहे, धर्मवीर संभाजी महाराजाचा आहे. तो लिहिलेला इतिहास नाही, घडमोड या ठिकाणी लिहिलेल्या इतिहासात होऊ शकते, घडलेल्या इतिहासात नाही.
महाराज, मलिक अंबर असतील, शहाजी राजे असतील, यांचे पाण्याचे नियोजन जे आहे त्याच्यावर विदेशातून येऊन महाराष्ट्रात खास करून छत्रपती संभाजीनगरला आणि वेरूळला येऊन संशोधन होतंय आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतोय, हे दुर्दैव नाही का?
मलिक अंबरपेक्षाही आपण रायगडावरती जर गेले तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे पाण्याचं नियोजन आहे ते रायगडावरती आपल्याला खूप सुंदररित्या या ठिकाणी पाहायला मिळेल. हे छत्रपती शिवरायांनी सुद्धा पाणी व्यवस्थापन केलं. खेड शिवापूरचा जो प्रकल्प असेल, स्वराज्यात छोटी मोठी धरणं असेल, आजही काही पूल छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातचे, आपण 12 मावळ प्रांत जर फिरलो तर काही नद्यावरती छत्रपती शिवरायांच्या हातचे दगडी पूल आजही आहेत. ते महाराजांच्या दूरदृष्टीचे साक्ष देतात. पाण्याचं नियोजन छत्रपतींनी जलसंधारणाचं नियोजन, शेतकऱ्यांसाठीचं नियोजन आपल्या कुशाग्र बुद्धिमत्तेच्या जोरावरती निश्चित केलेलं होतं, हे आपल्याला इतिहासात बघायला मिळेल.
आपण आधुनिक भारतात वावरतो आणि शेतकरी पाणी नाही म्हणून सनी आत्महत्या करतोय.
ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. राजकीय अनास्था. पाणी उपलब्ध आहे. आजही आजचे राजकीय राज्यकर्ते मंडळी तिकडं कोकणात वाहून जाणारं जे पाणी आहे ते आता इकडे डायव्हर्ट करून मराठवाड्यात आणण्याच्या योजना आणतायत. इथं फक्त नियोजनाच्या अभावामुळे पाणी उपलब्ध नाही असं नाही, पाणी भरपूर आहे. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातलं पाणी म्हणजे मुळात कोकणातलं पाणी निसर्गानं देताना महाराष्ट्राला भरपूर दिलं, परंतु नियोजन शून्य कारभारामुळे आज दुष्काळाच्या झळा महाराष्ट्र भोगतोय.
ज्या शेतकऱ्याचा आदर्श शेतकरी आणि पाणी नियोजनावर काम करत होता म्हणून राज्य सरकार.